प्रत्येकाला आपली त्वचा मऊ, तजेलदार आणि चमकदार असावी असं वाटतच असतं. मात्र त्यासाठी योग्य आहार देखील महत्त्वाचा असतो. त्वचेचं सौंदर्य आरोग्यासोबतच अंतर्गत आरोग्यावरही अवलंबून असतो. त्यामुळे पौष्टिक आहारही तितकाच महत्त्वाचा असतो. शरीर जितकं निरोगी असेल तितकी आपली त्वचाही अधिक चमकते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला glowing skin बनवायची असेल तर तुम्ही तुमच्या सात दिवसांच्या आहारात काही गोष्टींचा समावेश करू शकता. पहिला दिवस, नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे खाऊ शकता. पोह्यांमध्ये मात्र शेंगदाणे असले पाहिजेत. दुपारचं जेवण, त्यामध्ये तुम्ही भात, चपाती थोड्या प्रमाणात तसेच हिरव्या भाज्यांचा आणि सॅलडचाही समावेश करा. सोबत तुम्ही दहीही खाऊ शकता. रात्रीच्या जेवणात दुधी भोपळ्याची भाजी सोबत एक चपाती खाऊ शकता. तसेच नॉनव्हेज जर असेल तर तुम्ही हलका चिकन आहार देखील खाऊ शकता. दुसरा दिवस, नाश्त्यामध्ये तुम्ही संत्र्याचा ज्यूस, कडधान्य किंवा केळी देखील खाऊ शकता. दुपारच्या जेवणात भात आणि चपाती, टोमॅटो सूप आणि सोबत दहीही खाऊ शकता. रात्रीच्या जेवणात भात टाळू शकता. त्यासोबत तुम्ही चपातीसोबत फ्राय केलेली ब्रोकोलीची भाजीही खाऊ शकता. तिसरा दिवस, तुम्ही नाश्त्यात इडली आणि चटणी खाऊ शकता. तसेच दुपारच्या जेवणात नॉनव्हेज असेल तर तुम्ही फिश करी आणि थोडासा भात खाऊ शकता. रात्रीच्या जेवणात तुम्ही हलका आहार घ्या, जसे की दह्यासोबत मेथीचा पराठा खाऊ शकता. चौथा दिवस, सकाळी नाश्त्याला मूगडाळीचा डोसा खाऊ शकता. तसेच दुपारी हलकं जेवण म्हणजेच उकडलेल्या भाज्या किंवा हलका डाळ भात आणि दहीचं सेवन करा. तसेच चौथ्या दिवशी रात्रीचा हलका आहार म्हणजे एक भाजी आणि चपाती आणि सोबत थोडंसं सॅलड खाऊ शकता. पाचवा दिवस, सकाळी नाश्त्याला तुम्ही हिरव्या चटणीसोबत ढोकळा, तसेच दुपारच्या जेवणाला नॉनव्हेज असेल तर चिकन आणि भात किंवा व्हेज असेल तर सोबत भाजी, चपाती किंवा सँडविच सॅलड खाऊ शकता. रात्रीच्या जेवणात एक चपाती, भाजी आणि सॅलड खाऊ शकता. सहावा दिवस, नाश्त्यामध्ये एक ग्लास कोणत्याही फळाचा ज्यूस किंवा तुम्ही डोसा देखील खाऊ शकता. दुपारचं जेवण चपाती, भात अगदी थोड्या प्रमाणात, सोबत हिरव्या भाज्यांचं सेवन करू शकता. रात्रीच्या जेवणात नॉनव्हेज असेल तर फिश करी आणि भात खाऊ शकता, तेही अगदी थोड्या प्रमाणात. सातवा दिवस, नाश्त्याला ओटचे जाडे भरडे पीठ तसेच तुम्ही कोणताही ज्यूस देखील पिऊ शकता. तसेच दुपारच्या जेवणात कोणत्याही कडधान्याची म्हणजे जसं की छोलेची भाजी, काबुल्या चण्याची भाजी तसेच चपाती, भात हे देखील खाऊ शकता. सोबत दहीचंही सेवन करू शकता. रात्रीचं जेवण तुम्ही भाज्यांचा सूप, हिरव्या पालेभाज्या किंवा ब्रोकोलीची भाजी, एक चपाती खाऊ शकता. तसेच या व्यतिरिक्त या पदार्थांचाही आहारात समावेश करा. व्हिटॅमिन सी साठी संत्री, लिंबू आणि लिंबाचा रस यांसारख्या रसदार फळांचा रस प्या. व्हिटॅमिन ए साठी तुम्ही पपई, संत्रा आणि अंड्याचा पांढरा भाग देखील खाऊ शकता. व्हिटॅमिन बी साठी फळे आणि हिरव्या भाज्या खा. तसेच व्हिटॅमिन ई जर शरीराला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचंही सेवन करा. टोमॅटो खा, बीट खा, त्यामध्ये केरोटीन असतं, त्यामुळे त्वचेचे वृद्धत्व टाळता येतात. पपई, पेरू, द्राक्ष आणि टरबूजमध्येही अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. भरपूर पाणी प्या, ते शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करतात आणि त्वचा चमकदार बनवतात.
मासे, अंडी, दूध, दही, चीज, सोयाबीन आणि कडधान्य यांचे नियमित सेवन करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.